वाल्मिक इथे जन्मला. हो, वाल्मिक इथेच जन्मला. वाल्मीक कराड इथेच जन्मला. मित्रांनो, महाराष्ट्र ही माती ही प्रचंड शौर्यानं, कर्तृत्वानं, लढवय्या वीर शूरांनी पावन झालेली ही माती आहे. संतांच्या विचारानं, शूर कर्तृत्वाच्या आकाशाएवढ्या कर्तृत्वानं पावन झालेली ही महाराष्ट्र माती. या महाराष्ट्रानं, या मातीनं कधीच विकृतीला थारा दिला नाही. या महाराष्ट्रानं जपलं फक्त आणि फक्त संस्कृती. तीन प्रकारच्या कृती असतात, संस्कृती, प्रकृती आणि विकृती. महाराष्ट्रानं याच मातीमध्ये वाल्मिक कराडसारखी प्रवृत्ती नव्हे, संस्कृती नव्हे, विकृती जन्माला आली. या पावन महाराष्ट्राच्या मातीला वाल्मीक कराड नावासारख्या व्यक्तीनं बट्टा लावला. वाल्मीक कराड हे एक नुसती विकृती नाही, तर अनेक विकृतींचा तो एक समूह आहे. आणि वाल्मीक कराड ही नुसती व्यक्ती नसून ती एक विकृती आहे आणि हा विकृतीचा एक समूह आहे. वाल्मिक कराडसारखे माणसं निर्माण होत असताना समाजानं सुद्धा जागे राहणं अत्यंत आवश्यक होतं. समाजाची सुद्धा जागरूकता अत्यंत महत्त्वाची आहे. समाज लक्ष देत आला की अशा गोष्टी घडत नसतात. समाज हाच खऱ्या अर्थानं देशाला दिशा देत असतो. आपल्या योग्य अशा वाटचालीस समाजच कारणीभूत असतो. समाज म्हणजे कोणती जात नाही, समाज म्हणजे कोणता धर्म नाही. ज्या ठिकाणी राहतो, ज्या प्रदेशात वावरतो, तेथील नागरिकांचा समूह म्हणजेच समाज. वाल्मीक कराड यांचा जन्म इथेच झाला म्हणजे मी ज्या ठिकाणी बसलोय त्या ठिकाणी झाला असा बोलायचा अर्थ नाही. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आला. ती एक व्यक्ती म्हणून जन्माला आली, परंतु त्या व्यक्तीची एक विकृती बनली. या महाराष्ट्राच्या मातीनं विकृती कधीच सहन केली नाही. या महाराष्ट्रानं विकृतीचा सदैव नायनाट केला. मग औरंगजेब असो, अफजल खान असो किंवा अनेक नतद्रष्ट जे महाराष्ट्रावरती चालून आले. संत जगद्गुरू तुकोबारायांच्या वाणीनं पावन झालेला, रसाळ अभंगवाणीनं लीन झालेला हा महाराष्ट्र भूमी. ज्या महाराष्ट्रामध्ये संत ज्ञानेश्वर माऊलीनं समाधी घेतली, संत मुक्ताबाईच्या पाठीवरती भाकरी थापली, अशा पावन झालेला आध्यात्मिक, राजकीय, सांस्कृतिक सर्व क्षेत्रानं पावन झालेला, कर्तृत्वानं कर्तृत्व सिद्ध केलेला हा महाराष्ट्र प्रदेश. या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या व्यक्ती जन्माला येणं आणि त्या व्यक्ती असल्या विकृती म्हणून निर्माण होणं हेच या महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं दुर्भाग्य म्हणावं लागेल. आणि इथून पुढं आपणास अत्यंत सदृढ आणि सुरक्षित राहून अशा विकृती कशा जन्माला येणार नाहीत किंवा अशा विकृतींचा लवकरात लवकर कसा नायनाट होता येईल याच्यासाठी लक्ष दिलं पाहिजे. नाहीतर पुन्हा असे कराड वाल्मिक नावाचे जन्माला येतील, अशा विकृती जन्माला येतील आणि हळूहळू हे बट्टे वाढत जातील आणि पुन्हा खऱ्या अर्थानं चांगल्या माणसाची या ठिकाणी कमतरता भासेल. त्यामुळं सर्वांनी मिळून हा वाल्मिक नावाच्या भक्षासूर राक्षसाचा, या विकृतीचा नायनाट आपण सर्वांनी मिळून केला पाहिजे. धन्यवाद.